दादाच्या आमरण उपोषणाचा अंत सरकारनं पाहू नये, ह्या सहनशीलतेचा बांध सरकारनं फोडू नये. असता परिस्थिती फार ही जबाबदार तुम्ही राहता, सरकार जबाबदार राहील. आणि सरकार अशा विचाराचा आहे की मागितल्यानंतर द्यायचं नाही, स्वतःच्या मनानं जे काय नको आहे ते त्यांची द्यायची मानसिकता. जसं आता लक्ष विचलित करण्यासाठी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका भाऊ तर बहिणीचा, लाडक्या बहिणीचा भाऊ खरा हा मनोजदादा जरांगे पाटील आमचे. तर सरकारनं विचार करायला पाहिजे की एक असा एक समाज की ह्या समाजाच्या काबाड कष्टेवर पूर्ण Maharashtra काय देश जगतो, या बळीराजाच्या कष्टावर. आणि तो बळीराजा म्हणजे सर्व धर्म समभाव, माझा ओबीसी समाज हा कुणबी म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी आहे. म्हणून Maharashtra सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाची जबाबदारी जी समाजाची साडेसहा कोटी मराठा जनतेची जी मागणी आहे, माझ्या दादांनी जे लावून धरले आहे, एक जिद्द म्हणून नव्हे, हट्ट म्हणून नव्हे, एक संवैधानिक विचारानं त्यांनी आपल्या उपोषणावर ठाम आहेत. तर दादाला आम्हाला गमवायचं नाही. सरकारचे काय षडयंत्र असतील, सरकार सरकारचे असे षडयंत्र देशाला व Maharashtra ला कदापि मान्य होणार नाही. तर माझं सरकारला कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर दादांच्या मागणीला, आमच्या साडेसहा कोटी मराठांच्या मागणीला विचाराला विचार करून तत्काळ मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं आणि कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यावं आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावं. हे आपणाला प्रांजलमनानं अंतःकरणातून आपणाला सत्य, अहिंसा, शांतीच्या मार्गानं हे आपण करावं. कारण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येऊ नये, हिंसा होऊ नये. हे दादांच्या विचाराला जग जगाचं मोठ्या प्रमाणात समर्थन आहे. आणि जरी यदा कदाचित आमच्या नेत्यांना आम्ही गमावणार नाही आणि आमच्या नेत्याला शरीराला जरी धक्का झाला तर आमच्या जीवाला धक्का आहे. तर आता समाज एकवटला आहे, नेतृत्व नेक आहे, मराठा समाज एक आहे. हे शासनानं अति म्हणजे आता अंत पाहायला नको आहे. कारण काय आजची परिस्थिती माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण सरकारमध्ये आहोत आणि जबाबदारी सोडून सरकारनं पळ काढू नये आणि विरोधी पार्टीनं पण लपत फिरू नये. तर सर्वांना सामंजस्यानं जरी घेतलं तर तुमचं पण सर्वांचं चांगलं आहे. दादांनी बोलले की तुम्ही जरी हे तुमचं भाग्य आहे की ह्या Maharashtra ला पोसणाऱ्या ह्या कुणबी शेतकरी वर्ग जो आहे, ज्याला कुणबट म्हणून पूर्वी बोलत होते शासनामध्येही, ते कुणबट म्हणजेच कुणबी, तर कुणबी प्रमाणपत्र द्यायला काय हरकत आहे? तर तुम्ही जरी दिलो तर ता दादांचं बोलणं आहे की तुम्हाला डोक्यावर लोक घेऊन असतील आणि तुम्ही पुन्हा पश्चाताप करसाल की हे काय झालं. तर तुम्हाला सरकार चालवायचं आहे, स्वतःचा एक सत्तेचा सत्याचा मार्ग अवलंबाचा आहे का वेगळा तुमच्या दृष्टिकोन जो हिंसेचा आहे तो भडकावायचा आहे, हे विचार करा. आणि तत्काळ माझी कळकळीची विनंती आहे, दादा म्हणजे साडेसहा कोटी मराठ्याचेच काय, संपूर्ण धनगर, कोळी, बंजारा, लिंगायत, मुसलमान त्यांच्या सर्वांच्या अमरण उपोषणमध्ये धनगरांच्या किती दादा विचार करायला पाहिजे की अंगाला शहारे येतात, डोळ्यातून अश्रू येतात की स्वतःच्या समाजापुरतंच ते बघतात असं नाही, स्वतःच्या समाजाला तर बघतातच, पण त्याचबरोबर धनगराच्या सुद्धा त्यांनी उपोषणात गेलेला आहे, कधी विरोध केलेला नाही. आमच्या साडेसहा कोटी मराठा जनतेचा आतापर्यंत प एक सत्य, अहिंसा, शांतीचा मार्ग बारा बलुतेदाराच्या सोबत गुन्ह्यागोविंदानं कामं करतात. ग्रामीण भागामध्ये सर्व गुन्ह्यागोविंदानं एका ताटलीत खातात, जेवतात, प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात राहतात आणि तुम्ही स्वार्थासाठी माझ्या Maharashtra त भांडणं लावायचं काम करता. असं करू नका बाबा, सरकार चालवा आणि तुम्ही खरोखरच तुम्हाला विचार करायला आता वेळ नाही, कारण काय नाजूक परिस्थिती आहे. आमच्या डोळ्यातून अश्रू येतात. माझ्या अंतरवाली सराटीमध्ये आज आया बहिणींच्या डोळ्यातून अश्रू आहे. त्यांनी प्रत्येक व्यक्तीनं जेवत असताना डोळ्यातून अश्रू आणलेला आहे की आम्ही जेवणार नाही, पाणी पिणार नाही दादा, जोपर्यंत दादा उठणार नाही. तर दादांची उपोषणापासून आपणाला उठवायचं जरी असेल तर एकच मार्ग आहे, आरक्षण द्यावं लागेल.
आणि तो मार्ग काय हिंस हिंसेचा नाही, सत्य अहिंसा शांतीचा माझ्या राष्ट्रपिता महात्मा गांधीने दिलेला एक जो आदर्श आहे या जगाला, तो मार्गदर्शक आदर्श माझे दादा पालन करत आहेत. तर लवकरात लवकर जात पात न करता, वाद विवाद न करता, जातीपातीमध्ये भांडणं न लावता लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आमच्या मुलाबाळावर, आमच्या भविष्यावर, आमच्या गोरगरीब मराठा समाजावर फार अन्याय होतो. कारण असा जरी एक विचार जरी दृष्टिकोन समोर पुढे येतो, तुम्हाला माहीत असेल कदाचित या शासन ह्याच्यामध्ये तुम्ही डोळे झाकून आंधळे बनलात. आज माझ्या समाजामध्ये मुलाबाळांच्या आ गेल्या वेळी एक दोन दिवस झालं त्या मुलींचं रडणं, आक्रोश करून ती मुलगी रडत होती. किती म्हणजे त्याचे एक किती म्हणजे त्या मुलीचं हे होतं, तर तुम्ही त्यांना एक भंपक म्हणता. थोडं तुम्हाला वाटलं पाहिजे, तुमची पण लेकरं असेल. त्या मुलीचं जरी अश्रू पाहिलं, दादा ढसढसा अंतकरणातून रडतो. आणि तुम्ही एवढी कुण्या का समाजाची मुलगी आहे, पण एवढा अन्याय, एवढा अत्याचार, एवढा तुम्हा समाजावर तुमचा रोष. अहो, माझ्या समाजावर, माझ्या मराठा समाजावर आज देशाची तिजोरी ही Mumbai देशाची राजधानी काय जगाची राजधानी झालेली आहे. आणि तुम्ही त्या तिजोरीवर तुम्ही जे काय मनमानी विचार घेता, म्हणजे कोपराला गूळ लावून चाटा म्हणून तुम्ही जे एक आमिष दाखवता आमच्याच कष्टाच्या पैशावर, आम्हालाच तुम्ही हे करता, हे करू नका बाबांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. नाहीतर रावणाचं चलायला नाही. रावणा असा शासक होता, फिरवून शासक होता, बादशहा होता, हिटलर होते, सर्व मावळले. विचार करा, एवढा अन्याय करू नका. आणि फडणवीस साहेब, शिंदे साहेब, लवकरात लवकर तुमचं भाग्य आहे आणि माझे विचार तुम्हाला खरोखर एक प्रामाणिकपणानं, स्वाभिमानानं मी आपणाला बोलू इच्छितो की दादाच्या प्रकृतीकडे बघून डॉक्टर साहेब आले होते आत्ताच, म्हणले माझे सहकारी कार्यकर्ते डॉक्टर आले होते, गॅलेक्सी काय म्हणतो sir, Galaxy Hospital.
Galaxy hospital, doctor Chawade.
तर विचार करा, तुमचा भाऊ आहे आणि एक बुद्धिमान, निस्वार्थ, प्रामाणिक नेतृत्व या समाजाला म्हणजेच ह्या Maharashtra राज्याला भविष्यात तुम्ही त्यांचे विचार संकुचित समजू नका. एक विचार असे अथांग महासागरासारखे विचार आहेत आणि सर्व आपल्या राज्याला आणि देशाला उपयोगी पडणारे आहेत, योगदान देणारे विचार आहे. तर तुम्ही अशा महात्मा आणि या सर्व धर्म समभावाचा एक मशिहा अंतःकरणातून आम्ही समजतो आणि तुम्ही पण श्रेयाच्यासाठी एखाद्याचा प्राण घेऊ नका. आमच्या डोळ्यावाटा अश्रू येतात. श्रेय, अहो तुम्हाला काय श्रेय पाहिजे तुम्ही घ्या, आम्हाला पद नको, आम्हाला सत्ता नको, आम्हाला राजकारण नको. दादा प्रांजळपणानं दादानं बोललेला आहे. अक्षरशः तुम्हाला भावनिक होऊन आम्ही ही अशी परिस्थिती आहे की जगामध्ये असे एक देश होऊन गेले, तख्तापलट केले, हुकुमशाही सरकार चालू असलेल्या खुर्चीवर तिथले राष्ट्रपती, त्या देशाचे पंतप्रधान जनतेच्या आक्रोशाला सामोरे न जाता सत्ता लोटांगण घातली, तर असं भाग पाडू नका आणि स्वतःची एक आबरू वेशीवर टांगू नका बाबा. भयंकर विचार करा तुम्ही. आज प्रश्न आहे, माझा मराठा समाज आज देशाच्या स्वातंत्र्यासाठी, माझ्या मराठा बांधव, माझ्या शेतकऱ्याचे लेकरं माझ्या देशाच्या रक्षणासाठी मिलिटरीत भरती होत झाले आणि त्या मिलिटरीला तुम्ही अग्निवीर अग्निवीर काय, तर विचार करा. ही गोष्ट एक माझ्या मराठा समाजाच्या योगदानास योगदानास खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्या विचारानं मी काढलो. माझ्या आरक्षणापुरतं मी तुम्हाला बोलतोय की खरोखरच तुम्ही आरक्षण लवकर दिलो तर चांगलं आहे, नाहीतर विधान भवन आता गाडगं भरायला लावू नका. एक बार आपली म्हण आहे हा, तर हे राज्यकर्त्यांची अवस्था पडता होईल होईल थोडी होईल.
पापाचा गडा भरलाय राज्यकर्त्यांचा.
मला सांगतो, अंतःकरणातून तुम्हाला मी माझ्या समाजासाठी तुम्हाला एक जसं म्हणतात ना, सत्ता आल्यानंतर माणूस का होतो बकासूर, तर ते होऊ नये हो. म्हणून फडणवीस साहेब, तुम्ही मराठ्यांच्या मतावर तुम्ही आलात का एकट्या कोणत्या अशा ह्याच्या एक दोन मतावर आला, आणि तुम्ही त्याचा विचार करा की मताची लीड एक मतावर पण विजय होतो. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की फडणवीस साहेब, आज जवळजवळ आम्ही सत्य अहिंसा शांतीच्या मार्गाने तुम्हाला मागणी करत आहोत. त्याचं रूपांतर जरी झालं तर सात मावळे माझ्या शिवछत्र शिव शिवरायांच्या सोबत, छत्रपतींच्या सोबत होते त्या काळात. तर ह्या
वेडात मराठी वेडात मराठी वीर दौडले सर.
वीर दौडले साथ, अंगाला शहारे येतात सातच. एक जीवाच्या एका आईचे एक जीवाचे जरी दोन झाले आणि बाकीचे जरी शंभर झाले तर तुम्हाला सांगतो त्या दोघाचा विजय निश्चित आहे. तर तुम्ही विचार करा, विनाकारण खून खराबा रक्तपात होऊ नये. सत्य अहिंसा शांतीचाच मार्ग, त्याच मार्गानं जगाचं, देशाचं, राज्याचं कल्याण आहे. आणि तुम्ही आम्ही राज्यकर्ते म्हणून नशा जरी सत्तेची तुमच्यामध्ये जरी आली तर एक हत्ती त्या मध्यधुंद सत्तेच्या मस्तीमध्ये हत्ती पिसाळतो, ह्याचा विचार करा, त्याच्या त्या हत्तीची अवस्था काय होती. म्हणून तुम्हाला मी एक माझ्या दादांचा शिपाई म्हणून तुम्हाला मी खरोखर कळकळीनं पुन्हा पुन्हा मी तुम्हाला विनंती करतोय की माझ्या दादांच्या जीवनाचं आम्हाला फार म्हणजे काळजी आहे. त्यांनी त्यांना आम्हाला गमवायचं नाही. ते आज माझ्या समाजाच्या भविष्य आहेत, माझ्या समाजाचे ते जीव आहेत, माझ्या समाजाचे ते प्राण आहेत. ह्याचा विचार करा गांभीर्यानं. आणि तुम्ही सत्तेच्या नशेमध्ये आणि मी असा केलो तसा केलो ह्या विचार सोडा. एक अंतकरणातून आज जगामध्ये तुकोबा रायांचं पहिलं उपोषण झालं होतं ह्या पृथ्वी तलावर. त्यावेळेस तुकोबा रायांनी पांडुरंगाला त्यांच्या ताकदीवर सत्य अहिंसा शांतीच्या प्रसन्न केले. त्यांच्या मागण्या त्यांच्या अभंग रूपातून ह्या जगाचा उद्धार त्यांनी केला. आणि संत खरे असेच राहतात, ते कधीच मरत नाहीत. ह्याचा विचार करा आणि तुमच्या डोक्यातलं काढून टाका. ही असे षडयंत्र, असे अभियान राबवायचं बंद करा तुमचे चेले चपाटे. म्हणून तुम्हाला मी खरोखर कळकळीनं बोलतो, तुमच्या चेले चपाट्यामुळं तुमचं तर भविष्य उद्ध्वस्त होणार आणि तुमच्या इर्द गिर्द जे काही तुम्ही म्हणता स्वाभिमानानं माझा पक्ष, ते काही हद्दपार होऊन जातील. आणि आता आम्ही त्या मार्गानं, आता आम्हाला मार्गच आहे, आमच्या दादाला गमवायचं नाही.
सत्ता शंभर टक्के सर्व राज्यातले काय देशातले मुसलमान, देशातले धनगर, देशातला मराठा माझा संपूर्ण तेली माळी कोळी माझ्या दादाच्या पाठीशी शंभर टक्के उभे आहेत. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी काय तुमचा सुपडा साफ होईल, तुमचे चार बी येणार नाहीत. आणि सरकार माझ्या दादाच्या बरोबर आदेशावर सरकार चलल आणि आम्ही आरक्षण आमच्या जनतेला, धनगराला, मराठ्यांना, मुसलमानाला देऊ. आणि माझ्या धनगर, माझे तेली, कोळी, माळी, बंजारा सर्व माझ्या भावानो, अंतकरणातून ह्या हा जो माणूस आहे पृथ्वी तलावरला शिवछत्रपती शिवरायांच्या नंतर सगळ्या मावळ्याचा सर्व बारा बलुतेदारांची काळजी करणारा निष्कलंक असा प्रामाणिक म्हणून अशा नेतृत्वाला इमानदार तुम्ही तुमचा नेता समजा, तुमचा खरोखर अंतकरणातून घरातला प्रमुख समजा, कल्याण होणार आहे. आणि आपणाला हेच आहे, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, देणार नाहीत ते, ते भांडणं लावायचं काम करतात. धनगरांना ना तेली, कोळी, माळी, बंजारा सर्व एक म्हणजे कोपराला गुळ लावून तुम्ही चाटत बसा आणि आम्ही मलाई खात राहू. भांडणं लावायचं, अहो कुठंवर पानिपतचा रणसंग्राम तसा केलो, देशाची अवस्था तुम्ही पेशवेकालीन, कुठंवर तुम्ही एवढं पाप घेऊ नका बाबा. पेशवे, तुम्ही पेशवे आहात नागपूरचे, विचार करा. आमचं आमचा जरी रोष, आमचा राग तुम्ही पाहू नका, नाहीतर भयंकर गोष्ट अशी होईल की तुम्हाला आटपू शकणार नाही आणि तख्ता पलट सुद्धेल होईल. विधान भवन आणि मंत्रालयामध्ये आम्ही घुसून आम्ही ताबा घेऊ सत्तेचा, आणि त्या ठिकाणी आमचं जरी काय झालं चालेल, पण आम्ही माघार हटणार नाही. आणि माझ्या दादाला जरी काय झालं तुम्ही जबाबदार राहचाल. पुन्हा तुम्हाला ह्या काळ्या पाण्याच्या काय त्याचं सुद्धा तुम्हाला ही होणार नाही. तुम्ही लक्षात घ्या, लवकरात लवकर ही मागणी तुम्ही मंजूर करा आणि माझ्या दादाला उपोषणापासून ह्या साडेसहा कोटी काय संपूर्ण अकरा कोटी ह्या Maharashtra च्या जनतेची खरोखर आज जरी बघितलं पूर्ण आम्ही फिरतोय, घराघरात गावागावात जातोय, मराठा समाजच काय पूर्ण सर्व जाती धर्माचे काय म आपले बाबा जरांगे दादा प्रामाणिक माणूस, हे सत्य आहे, हे खोटं नाही. प्रत्येक समाजाचा माणूस आज माझ्या दादाला अंतकरणातून इमानदार नेतृत्वाला मानतो. म्हणून मी माझ्या दोन शब्द जी मला बोलायची परवानगी आपण दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. आणि जय हिंद, जय भारत, जय Maharashtra.
पुन्हा थोड्या वेळाने घेऊ. माईक तो माईक इकडे हा तो तो त्या.
मित्र, Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आपण या घडीची सर्व Live क्षणचित्र बघत आहोत आणि पाच मिनिटांचा आपण या ठिकाणी ब्रेक घेणार आहोत थोड्या वेळात. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथून डॉक्टर चावरे सर उपस्थित आहेत आणि ते या ठिकाणी दादांच्या प्रकृतीची काळजी घेत आहेत आणि दादांनी उपचार घ्यावेत यासाठी ते त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. आपण बघणार आहोत. तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो, डॉक्टर चावरे सर त्या ठिकाणी दिसत आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना उपचार घेण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. निश्चितच बघणं गरजेचं आहे की दादा उपचार घेतात का. तर पुढच्या पाच मिनिटात आपण पुन्हा Live येऊया. डॉक्टरांशी ते संवाद साधतायत. या घडीची Live दृश्य आहेत. थोड्याच वेळात आपण लाईव्हच्या माध्यमातून पुन्हा एकदा भेटू. जय शिवराय.